दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी 78वा स्वातंत्र्य दिन कल्याण सिटी हेड पोस्ट ऑफिस येथे ध्वजारोहण करून मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या प्रसंगी संजय शिंदे, सहाय्यक अधीक्षक डाकघर कल्याण, पोस्टमास्टर अशोक सोनवणे तसेच निमंत्रित पाहुणे व मोठ्या संख्येने कर्मचारी वर्ग उपस्थित होता. या प्रसंगी पोस्ट ऑफिसमध्ये सर्व जनतेसाठी उपलब्ध असणाऱ्या योजनांच्या माहितीचा प्रसार व प्रचार होण्यासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सुकन्या समृद्धी योजना, महिला सन्मान योजना, लेक लाडकी योजना तसेच लाडकी बहीण योजनाबाबत नागरिकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी बॅनर व घोषवाक्य देऊन टिळक चौक ते पारनाका व लाल चौकी ते टिळक चौक असे रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. Bureau report, Indian TV news.